नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी ना शेतामध्ये गेले होते आमच्या आणि खूप ऊन झाले, तर आम्ही सगळेजण थांबलो आहे आता इथे. आमच्या गावाकडे जाताना रो जाताना रोडला हे नवीन हॉटेल झालेलं आहे आणि सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, तर सगळेजण उतरलेत आणि बाकीचे आतमध्ये गेलेत आता हॉटेलमध्ये. आणि मी हे गार्डन पाहून मला खूप छान वाटलं, उन्हातून आले ना आणि अशी हिरवळ पाहून मनाला प्रसन्न वाटलं, म्हणून म्हटलं थोडीशी शूटिंग काढावी आणि छान वाटतं ना प्रसन्न वातावरण. आणि हे पहा, गार्डन सजवण्यासाठी यांनी कशाचा वापर केला आहे माहिती का? तर आपल्या शेताच्या बांधावरती टणटणी नावाची जी वनस्पती असते ना, तर ती वनस्पती वेगवेगळ्या कलरचे फुले आहेत त्या वनस्पतीला, अशी वेगवेगळ्या कलरच्या फुलांची वनस्पती वापरली यांनी. किती सुंदर दिसते ना आणि किती छान वाटते पहा, असं मस्त बनवलं आहे. आणि इकडं आतमध्ये पण त्यांनी हॉटेलच्या समोर सगळे आंब्याची झाडे वगैरे खूप हिरवळ खूप छान बनवले, मस्त वाटते असं पाहायलाच खूप आनंद वाटतो ना. ती हिरवळ आणि शांत वातावरण पाहूनच आम्ही थांबलो आता इथं जेवण जेवण्यासाठी. तर ह्या हॉटेलचं एक वैशिष्ट्य पण आहे. आमच्या दीदीच्या मैत्रिणींनी सांगितलं होतं, त्या सगळे त्यांची फॅमिली सगळेजण इथं येऊन गेले होते ना, तर त्यांनी पण सांगितलं होतं आम्हाला की खूप छान हॉटेल आहे, नवीनच झालेलं आहे आणि छान फोटो वगैरे पण शूटिंगसाठी पण छान आहे आणि जेवण पण छान मिळतं इथं. आणि खूप उन्हाचा तडाखा झालेला आहे ना, तर आम्ही सकाळपासून शेतामध्ये गेलेलो होतो, तर म्हटलं चला आता जाता जाता वेळ पण आहे तर आपण पण ह्या हॉटेलला जा व्हिजिट देऊया. तर आम्ही आलेलो आहे आहोत सगळेजण, तर बाकीचे गेलेत आतमध्ये जेवण्यासाठी. काय काय मेनू आहे तो पाहण्यासाठी, कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे. आणि हे पहा, मी पा काढते शूटिंग आता. तर आंब्याची झाडे वगैरे खूप छान लावलेली आहेत इथं. आणि इथं ना कृष्णकमळाची वेल लावलेली आहे, तर कृष्णकमळाचे वेल असे पूर्ण म्हणजे असा जो मेन रोड आतमध्ये ज्यांनी हॉटेलकडे जाताना ठेवलं आहे ना, तर खूप सुंदर केले दोन्ही साईडनी. आणि बाहेर आतमध्ये हॉटेल पण भरपूर मोठं आहे, पण त्यांनी दोन्ही साईडनी ही, ही जी झाडं लावलेली आहेत ना, हे पहा इथं कृष्णकमळ किती छान फुलं आले ना, तर अशी मस्त फुलं पण आलेली आहेत झाडांना आणि मस्त बनवलेलं आहे. एकदम शांत वाटतं, उन्हा उन्हातून आलो ना आम्ही, तर इतकं शांत आणि गार हवा वाटते ना इथं, तर मस्त वाटते. आणि बाकीचे गेलेत आतमध्ये आता आणि मी काढते आता हे फोटो शूटिंग. तर हे पहा, एक दोन्ही दोन्ही साईडनी जो रस्ता ठेवलेला आहे त्यांनी बरोबर मधोमध ठेवला आहे रस्ता हॉटेलमध्ये जाण्याला, तर त्या रस्त्याच्या दोन्ही साईडनी त्यांनी हे पहा मी फुल तोडले आता, किती सुंदर वाटतं ना. तर रस्त्याच्या दोन्ही साईडनी पण असे ठेवलेले आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि हे पहा दोन्ही साईडनी पण ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने ना निम्मे निम्मे बांधकाम केलेलं आहे आहे आणि वरून पत्रा आणि लाकडी हे असं सेट बनवलेले आहे, तर ते पण थंड त्याच्यामध्ये पण बसले.
तर आतमध्ये हॉटेल आहे, हॉटेलमध्ये पण भरपूर मोठी जागा आहे बसण्यासाठी आणि बाहेर गार्डनमध्ये पण त्यांनी अशी बसण्यासाठी जागा केलेली आहे. तर आम्ही बाहेर गार्डनमध्येच बसणार आहोत आता. आतमध्ये टेबल वगैरे पण ठेवलेले आहेत बसण्यासाठी त्यांनी. तर छान गार हवा, असं शांत शेतात बसून जेवल्यासारखं वाटतं ना. तर आतमध्ये बसल्यावर पण दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत गार्डनचा आस्वाद घ्या, किती सुंदर वाटते ना. पहा, उन्हाळा उन्हाळा चालू झालेला आहे आता आणि उन्हाळ्यामध्ये हिरवीगार आणि इथं पहा हिरवीगार हरळ टाकले आहे आहे गवत आणि एकदम थंड ना. मी चप्पल काढून पाया <laughs> बिगर चप्पलचं चालून पाहते त्याच्यावरती, खूप भारी वाटते. आणि हे पहा, इथं हे अशी झाडं लावलेली आहेत, ह्या झाडांना पण किती सुंदर फुलं आलेली आहेत ना. तर मस्त एकदम थंड वातावरण, छान वाटलं मला, प्रसन्न वाटलं ह्या हॉटेलमध्ये येऊन. आणि ह्या हॉटेलमध्ये अशी एक खासियत आहे की हे पहा, असे लांब लांब म्हणजे एका एका ठिकाणी दहा पंधरा पंधरा व्यक्ती आपण बसू शकतो फॅमिलीचे, अशा पद्धतीने मोठाले बाकडे वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे पहा, हॉटेलच्या दोन्ही साईडने असे आंब्याचे भरपूर छान झाडं लावलेली आहेत आणि ह्या झाडांना ना मोहर आलेला आहे. आता उन्हाळा चालू आहे ना, तर हे पहा, ह्या आंब्याच्या झाडांना मोहर आलेला आहे आणि काही काही झाडांना अशा छोट्या छोट्या कैऱ्यासुद्धा लागलेल्या आहेत. तर छान वाटतंय पाहायला हे. मी तुम्हाला दाखवते. पहा, इथं ना बार धरलेला आहे आंब्याच्या झाडाने, मोहर आलाय आणि त्याला ना अशा छोट्या छोट्या कळ्या लागलेल्या आहेत बघा. पहा आता कैरीसारख्या. आणि छान वाटतं हिरवगार शांत प्रसन्न वातावरण. झाडांमुळे ना आपल्याला ऑक्सिजन जास्त भेटतो ना, त्यामुळं पण आपल्याला आणखी भारी वाटतं, वातावरण वाटतं. आणि खूप छान झाडं आहेत. आणि ह्या हॉटेलमध्ये ना जर समजा आपण भाजीची जी हंडी असते ना, ती हंडी जर मागवली ना, तर त्याबरोबर ज्या रोट्या असतात त्या रोट्या फ्री भेटतात असं आहे. तर ते एक छान आहे. आणि हंडीची किंमत पण इतर हॉटेलांसारखीच आहे, जास्त नाही आहे. त्यामुळे रोट्या फ्री पण भेटतात. आणि मेन म्हणजे मला तर ते फ्री भेटते म्हणून आम्ही आलेलो नाही, तर मला ही हिरवळ खूप छान वाटली. आणि दुसरी गोष्ट पहिल्यांदा झालेली आहे आणि आमच्या दीदीच्या मैत्रीण वगैरे त्या सगळ्या आल्या होत्या ना, तर त्यांनी खूप कौतुक केलं ह्या हॉटेलचं, म्हणून मग मी आवर्जून आलेले आहे. हे पहा मेन हॉटेल, आतमध्ये पण भरपूर जागा आहे बसायला, पण आम्ही ना आता बाहेरच बसणार आहोत गार्डनमध्येच. छान वाटते ना हिरवळीमध्ये, तर बाहेरच बसणार आहोत जेवायला. तर छान हिरवंगार वातावरण आहे. असं वाटत होतं की इथून निघूच नाही, इथंच बसून राहावे, उन्हा ऊन संपोस्तपर्यंत इथंच बसावं असं वाटत होतं, इतकं भारी वाटत होतं प्रत्यक्ष पाहायला. आणि आता आमच्या दीदीने आणि दीदीच्या पप्पांनी ऑर्डर दिलेली आहे जेवणाची. तर मी पण आले इकडं आता हात वगैरे धुण्यासाठी बेसिंग पण ठेवलेलं आहे त्यांनी बाहेर, बाहेरच्या लोकांसाठी. आणि हे पहा मेनू कार्ड, ज्या हॉटेलचे जे मालक आहेत त्यांचं नाव आणि त्यांचं हॉटेलचं नाव दिलेलं आहे हे. तर क तुम्ही कधी गेले तर अवश्य जा तिथं, भाज्या खूप रुचकर चवदार असतात आणि रोट्या पण छान असतात. तर मन प्रसन्न झालं माझं हे पाहून आणि जेवण पण खूप छान सुंदर होतं, रेट पण रिझनेबल आहे. तर चला बाय. मन माझं प्रसन्न झालं तसं तुमचं पण प्रसन्न होऊ द्या. हिरवळीमध्ये राहा, उन्हामध्ये जास्त फिरू नका, फिरले तरी पण छान वातावरणात राहा.
झाडे झुडपांमध्ये जात जा, हिरवेगार वातावरणामध्ये आणि छान एन्जॉय करा निसर्गाचा. तर आम्ही शेतात पण जाऊन आल्यामुळं मला तर खूपच म्हणजे असं उन्हातून आल्यामुळं खूप त्रास झाला, कारण बरेच दिवस उन्हात गेले नव्हते मी ना, त्याच्यामुळं. पण आता भारी वाटलं मला. आणि आता आम्ही घरी जेवण वगैरे करून मस्तपैकी घरी आलेलो आहोत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण माझा अनुभव शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. त्यांचं प्रमोशन वगैरे काय करणार ना करण्यासाठी नाही आहे, पण मला एक चांगलं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कधी तुम्ही मलठण रोडला गेले तर आवर्जून त्याला भेट द्या, तुम्हाला पण छान वाटेल. हिरवळ वगैरे पाहिल्यानंतर कसं नियोजन केलेलं आहे, कशी झाडं लावलेली आहेत, छान वाटतं पाहिल्यानंतर. तर चला बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, खात राहा, मस्त राहा. Bye bye.